नमस्कार, कृषी कॉर्नर मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. भारतातील कोट्यवधी नागरिकांच्या स्वतःच्या घराच्या आकांक्षा पूर्ण करण्यासाठी केंद्र सरकारने 2015मध्ये प्रधानमंत्री आवास योजना सुरू केली. या महत्त्वाकांक्षी कार्यक्रमाचा मुख्य हेतू देशातील प्रत्येक गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबाला स्वस्त दरात घर मिळवून देणे आहे. वेळोवेळी या योजनात सुधारणा करत सरकार लाभार्थ्यांच्या संख्येत वाढ करत आहेत. नुकत्याच झालेल्या मुदतवाढीमुळे अजून अनेक हजार कुटुंबांना या योजनेचा लाभ मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. हा निर्णय विशेषतः ग्रामीण भागातील गरीब घटकांसाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. देशाच्या समग्र विकासासाठी या योजनेचे महत्त्व अपार आहे. गेल्या अनेक वर्षांपासून लाखो लोकांना याचा प्रत्यक्ष फायदा झाला असून त्यांच्या जीवनमानात लक्षणीय सुधारणा झाली आहे. सरकारने योजनेची मुदत जी यापूर्वी 31 डिसेंबर 2024पर्यंत होती, ती आता आगामी वर्षांसाठी वाढवली आहे. त्याचप्रमाणे ग्रामीण घटकाची मुदत डिसेंबर 2025पर्यंत वाढवण्यात आली आहे. या निर्णयामुळे जे नागरिक यापूर्वी काही कारणामुळे अर्ज करू शकले नाही, त्यांना आता पुन्हा संधी मिळाली आहे. पात्रतेचे निकष आणि वर्गीकरण. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदारांनी काही विशिष्ट पात्रता निकष पूर्ण करणे आवश्यक आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजेच EWS वर्ग, ज्यांचे वार्षिक उत्पन्न 3 लाखापेक्षा कमी आहे, ते या योजनेसाठी पात्र आहेत. कमी उत्पन्न गट म्हणजेच LIG म्हणजे ज्यांचे वार्षिक उत्पन्न 3 ते 6 लाख रुपयाच्या दरम्यान आहे असे लोक. आर्थिक सहाय्याचे तपशीलानुसार माहिती. या योजनेअंतर्गत विविध स्तरावर आर्थिक सहाय्य प्रदान केले जाते. EWS आणि LIG वर्गाला होम लोनवर 6.5% सबसिडी मिळते, तर MIG 1साठी 4% आणि MIG सेकंडसाठी 3% व्याज सबसिडी दिली जाते. ग्रामीण भागातील लाभार्थ्यांना मैदानी भागात 1.22 लाख रुपये आणि पहाडी दुर्गम भागात 1.3 लाख रुपयाची थेट आर्थिक मदत त्यांच्या बँक खात्यात DBTद्वारे जमा केली जाते. स्वच्छ भारत मिशनच्या अंतर्गत शौचालय बांधणीसाठी 12,000 रुपयाची अतिरिक्त सहायता दिली जाते. अफोर्डेबल हाऊसिंग प्रोग्राम AHP अंतर्गत EWS वर्गासाठी प्रति घर 1.5 लाख रुपयाची केंद्रीय सहाय्य उपलब्ध आहे. यासाठी अर्ज कसा करायचा याचे स्टेप जाणून घ्यायचं असेल तर कमेंटमध्ये करा, मी तुम्हाला संपूर्ण मार्गदर्शन करतो. धन्यवाद.